नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय या तारखेला होणार. मंत्रालयातील हालचाली काय सांगतात पहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. ही वाढ या संबंधित नोकरदार मंडळींना जानेवारी महिन्यापासून लागू झाली. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढ लागू होणे अपेक्षित आहे. मात्र अजून महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्केवरून अडकून पडलेला आहे आणि यामुळे गेल्या काही दिवसापासून राज्य कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ता वाढ कधी मिळणार याकडे विशेष लक्ष लागलेले आहे. दुसरीकडे सध्या राज्याचे विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असून या पावसाळी अधिवेशनात महागाई भत्ता वाढीचा निर्णय होऊ शकतो अशी आशा देखील कर्मचाऱ्यांना आहे. असे असतानाच आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढवला जाणार याबाबत एक नवं अपडेट हाती आलेलं आहे. कधीपासून वाढणार महागाई भत्ता? केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली दोन टक्के महागाई भत्ता वाढ आपल्या राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सुद्धा लागू होणार आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के होणार आहे. महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांची वाढ होणार असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू केली जाणार आहे. मात्र या संदर्भातील शासन निर्णय अजून निघालेला नाही. कधी निघणार शासन निर्णय? मिळालेल्या माहितीनुसार वित्त विभागाकडून महागाई भत्ता वाढीबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून हा प्रस्ताव राज्य सरकारच्या मंजुरीसाठी सादर करण्यात आला आहे. म्हणजेच पुढील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावावर सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. यामुळे मीडिया रिपोर्ट्समध्ये या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महागाई भत्ता वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय जारी होईल असा दावा केला जात आहे. जर समजा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्याबाबतचा जी आर जारी झाला तर जुलै महिन्याच्या वेतनासोबत म्हणजेच ऑगस्ट महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जो पगार जमा होईल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस या सहा महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. पुढील पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.